समरूपता यातील प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास म्हणजे नेमकं काय ते आता आपण बघूया. तर बघा, या ठिकाणी मी एक आकृती काढलेली आहे. आकृतीचं नाव आहे त्रिकोण पी क्यू आर. आता या ठिकाणी एस टी समांतर क्यू आर आहे हे आपल्याला आकृतीवरूनच दिसते. आता प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास म्हणजे काय? आता बघा, तर त्रिकोण पी क्यू आर मध्ये जर पी एस क्यू म्हणजे बघा पी एस क्यू हे एकाच रेषेमध्ये असणं आवश्यक आहे. तसेच पी टी आर या ठिकाणी बघा पी टी आर हे सुद्धा एकाच रेषेमध्ये आहे. पी एस क्यू आणि पी टी आर हे दिसत डॅशमध्ये आहे, तर त्याचाच अर्थ आहे की पी एस क्यू हे एकाच रेषेमध्ये आहेत आणि पी टी आर हे सुद्धा एकाच रेषेमध्ये आहेत. आणि पी एस छेद एस क्यू, आता या ठिकाणी बघा पी एस छेद एस क्यू बरोबर काय असणं आवश्यक आहे? पी टी छेद टी आर. तर पी टी छेद टी आर हे गुणोत्तर जर असेल तर आणि तरच रेख एस टी समांतर रेख क्यू आर, या ठिकाणी बघा लिहिलंय रेख एस टी समांतर रेख क्यू आर असे. आणि यालाच आपण काय म्हणतो तर प्रमाणाच्या मूलभूत प्रमेयाचा व्यत्यास असे आपण त्याला म्हणतो. याच्याशी रिलेटेड आपल्या सराव संच एक पॉईंट दोन ऑलरेडी आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेला आहे. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि अजूनही ज्यांनी AADIRAJ CLASSESला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज खाली या ठिकाणी बटन आहे तेथे सबस्क्राईब करून घ्यावे.